बायकोसाठी बनवली Ceiling आणि निघाला घामच घाम. नमस्कार मित्रांनो, Vlogger ki दुनियामध्ये तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. तर मित्रांनो, आजचा थंबनेल बघून तुम्हाला समजलं असेलच, पण समजून न समजल्यासारखं बघून बघा, मजा येईल. जैसे शाहजहां ने मुमताज के लिए ताजमहल बनाया और मैंने वैसे मैंने अपने बायको के लिए Ceiling बनाया. Oh my God! Wow! हो हो, Ceiling तेही माझ्या हातानेच घाम गाळून बनवलाय.
किती ते स्वतःच कौतुक, काय अवॉर्ड मिळणार आहे का तुम्हाला?
आता मी Ceiling बनवलाय तर कौतुक करणार नाही का? त्या फटके मारून घेऊ. तर मित्रांनो, हे Ceiling इंजिनिअरिंगचं काम नव्हे तर पतिधर्माचं काम आहे. ही Ceiling मी का बनवली? कारण मुंबईत एवढी थंडी पडते ना की मला वाटलं काही दिवसांनी या ठिकाणी बर्फाचा पाऊस पडेल. पण खरी गोष्ट अशी आहे, Ceiling बनवल्यावर थंडी कमी झाली नाही, पण घरात मात्र उष्णता जास्त झाली. अगदी एक मिनिट जरी झोपलो ना तरी उठल्यावर मी उकडलेल्या बटाट्यासारखा दिसतो. बायकोसाठी ताजमहल काय Ceiling बनवली, पण बायको म्हणते ताजमहल थंड असतं, पण तुमचं Ceiling गरम करतंय. मित्रांनो, मुंबई बाहेरून कोणी येणार असेल ना तर एक गोष्ट लक्षात ठेवा, इथं यायचं असेल तर एका हातात स्वेटर, दुसऱ्या हातात रेनकोट घेऊनच यायचं. अरे भाई, इथं बाहेर पडलं की ऊन लय लागतं, घरात बसलो की नुसतं घामाच्या धारा पडतात आणि झोपायला गेलो की असं वाटतं अरे बाप रे, कुठल्या गोट्यात आलोय. मुंबई म्हणजे माहितीये का, इथे तीन ऋतू एकाच दिवसात भेटतात. सकाळी उन्हाळा, दुपारी पावसाळा, रात्री हिवाळा.
तर मित्रांनो, सगळ्यात आधी मी तुम्हाला सांगतो की आपण हे सीलिंग कसं बनवलंय. तर आपण सगळ्यात आधी भिंतीच्या चारी कोपऱ्याला एक एक फुटाच्या अंतरावर क्लिप बसवलेत. त्याच्यानंतर त्या क्लिपला तार बांधलेत आणि आता आपण वायरिंग करतोय, म्हणजे चार पॉईंट काढतोय एल ई डी पॅनलसाठी. तर हा पहिला पॉईंट आणि आता एक दुसरा तिसरा पॉईंट एल ई डी पॅनलसाठी काढतोय. असे आपण चार पॉईंट काढलेले आहेत. त्यानंतर आपण थर्माकोलचे शीट बसवलेत पूर्ण चारी कोपऱ्याला आणि असं करत करत पूर्ण आपण पूर्ण सिलिंगला थर्माकोलची शीट बसवली आहे. तुम्ही बघू शकता, ही मी आता शीट बसवतोय. पूर्ण शीटला आपण तारांनी बांधलंय. तर आपण एक एक शीटला तीन चार ठिकाणी तारांनी बांधून ठेवलंय, त्याला मजबूत सपोर्ट ठेवलाय आणि अशा प्रकारे आपण हे शीट पूर्ण सिलिंगला लावलंय. तुम्ही बघू शकता. आता आपण तेच करतोय, तारांनी बांधतोय. त्याच्यानंतर आपण प्रत्येक शीटला व्हाईट कलरची टेप मारली. आता आपलं काम फायनल होत आलंय, शेवटचं फक्त बाकी आहे. फायनली आपला सीलिंग तयार झालाय. फायनली सिलिंगचा लुक अशा प्रकारे दिसत आहे आता. आता आपण सिलिंगच्या कॉर्नरला लावण्यासाठी थर्माकोलच्या पट्ट्या कापून घेतल्या. त्या पट्ट्या आपण अशा प्रकारे चिपकवतोय आणि पूर्ण पट्ट्या पीओपी ने चिपकवतोय आणि सिलिंगला पण पूर्ण आपण पीओपी करणार आहोत. तर तुम्ही बघू शकता आपण अशा प्रकारे पट्ट्या चिपकवतोय आणि एक सीलिंग बनवायला खूप मेहनत गेली आहे. तर तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू बघा आणि पूर्ण बघा. आणि हा सीलिंग आपण पहिल्या ट्रायमध्ये बनवलाय आणि तो पण एक अगदी सक्सेसफुल बनवलाय. तर आपला सीलिंग हा एकदम सक्सेसफुल झालाय. तर तुम्ही बघू शकता. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आता आपण चार एल ई डी पॅनल लावतो म्हटलं तर स्विच बोर्ड तर आलाच. तर आता आपण स्विच बोर्ड लावतोय. तर सगळ्यात आधी स्विच बोर्डची वायरिंग करतोय.
सगळे स्विच आणि सॉकेट काढून पूर्ण बोर्डला फिटिंग करतोय. मग त्याची वायरिंग करून आपण बोर्ड भिंतीला फिक्स करणार आहोत. तर आता आपण सगळे स्विच लावतोय बोर्डला. आता आपण एलईडी लाईट टेस्ट करतोय. बघा, तीन मल्टी कलरच्या एलईडी लाईट आहे. चला, आपला बोर्ड फिट झालाय आणि आता आपण पट्टीमध्ये वायरिंग करून पट्टी टाईट करतोय. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपण वायरिंग केली आहे पूर्ण आणि आतमध्ये पूर्ण पट्टी फिट बसवून घेतली. आता एलईडी पॅनल लावतोय. हा पहिला एलईडी पॅनल गेल्या सीलिंग मध्ये फिक्स बसलाय. आणि आपण एलईडी पॅनलची वायरिंग करण्यासाठी आपण फेस आणि न्यूट्रल वायरसाठी हे कनेक्टर घेतले. तर या कनेक्टरमध्ये आपण वायर लावतोय फेस आणि न्यूट्रल. तर आता सगळ्यात आधी आपण वायर चिलून मग एलईडी पॅनल त्याला लावतोय. सीलिंग बनवण्याचे तात्पर्य एवढंच होतं की दुपारच्या वेळी म्हणजे सकाळी दहा अकरा वाजले की पूर्ण उकडायचं, म्हणून त्याच्यामुळे ना एक माणूस सुद्धा ना वरती बसू शकत नव्हता. त्याच्यामुळे आपण आता हे सीलिंग बनवलंय आणि हे सीलिंग बनवल्यानंतर त्याचे रिझल्ट एकदम चांगले आले. म्हणजे दुपारी पण आपण आरामात बसू शकतो, म्हणजे थंड लागतं, गरम होत नाही कुठल्या प्रकारचं, नाहीतर पूर्ण उकळून निघायचं, असं वाफ वगैरे चालायचे. तर आता एकदम नॉर्मल थंड वाटतं घरामध्ये, वातावरण पूर्ण दुपारचं पण थंड, म्हणजे कोणीही बसू शकतो अशा प्रकारे हे सीलिंगचं काम झालं आपलं. तर तुम्ही बघू शकता मी आता हे वायरिंग करतोय एलईडी पॅनल कनेक्टरला लावून ते आता पूर्ण थर्मोकॉलमध्ये फिक्स करणार आहे. मित्रांनो, आपण हा पहिल्याच प्रयत्नात सक्सेसफुल असा सीलिंग बनवलाय. तर तुम्ही बघू शकता. व्हिडिओला स्किप करू नका, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओवर कमेंट मारा नक्की. खूप मेहनतीने व्हिडिओ बनवलाय आणि खूप घाम गायला सीलिंग बनवण्यासाठी. व्हिडिओला नक्की शेअर करा, व्हिडिओ शेअर करायला विसरू नका.
आता आपण सगळ्या बोर्डची वायरिंग करून घेतोय. तर बोर्डमध्ये तर वायरिंग झाली आपली आणि आता एल ई डी पॅनलचे फक्त एक एक पॉईंट आहेत, ते सगळे स्विचला लावतोय. त्याच्या आधी सगळ्यात आधी आपण टेस्टिंग करतोय कोणता लाईट भेटतोय ते, आणि नंबर वाईज आपण लाईट लावणार आहोत. तर तुम्ही बघू शकता, आता आपण डायरेक्ट वायरिंग करतोय. तर पहिले दोन तीन वायर आपण लावले आहेत एल ई डी. आपण घरामध्ये पूर्ण L E D multi colour panel लावले, तर त्याची पूर्ण वायरिंग तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे आपण वायरिंग केले. त्याच्यामध्ये आपण दोन स्विच सॉकेट दिलेत आणि एक फॅनचा पॉइंट आहे, फॅनचा रेग्युलेटर आणि फॅनचे बटन आहे स्विच, आणि चार एल ई डीचे स्विच आहेत आणि दोन सॉकेटचे स्विच आहेत. असं आपण अशा प्रकारे बोर्ड तयार केला आहे.
तर मित्रांनो, सीलिंग बनवणं म्हणजे डोक्यावर छप्पर घेणं नाही, तर डोकं गरम होईपर्यंत काम करणं. शिकलो काय? बायकोसाठी सीलिंग बनवली, पण आता बायको म्हणते
हे सीलिंग नाही, हीटर वाटतंय. आता तुम्हीच सांगा, एसी पण तुम्हीच लावणार का?
सीलिंग बनवली खरी, पण घरात थंडी कमी, ताप जास्त झाला. म्हणजेच काय, घाम गाळून छप्पर दिलं आणि आता घाम गाळून त्याखाली जगतोय. आणि एवढंच नाही थांबलो, तर सिलिंगवर तीन मल्टीकलर एलईडी पॅनल सुद्धा लावले. हे बघा, मूड बदलायचा असेल तर फक्त बटन दाबा. रोमॅन्टिक मूड हवा असेल तर मल्टीकलर लाईट, पार्टी मूड पाहिजे असेल तर मल्टी कलर आणि व्हाईट लाईट. घाम आला असेल तर फक्त व्हाईट लाईट. सीलिंग तर बनवलं, पण आता बायको म्हणते
लाईट मूड नाही का? तुम्ही जरा शांत राहिलात तर ती बदलेल.
ताजमहल नाही तुम्ही आमचं चप्पल तरी दिला.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हा सीलिंग तुमच्याकडे हवा असेल तर मला डी एम करा.
तर एक गोष्ट लक्षात ठेवा, इथं यायचं असेल तर एका हातात रेनकोट, म्हणजे बायकोसाठी सीलिंग बनवलं नाही.
बरोबर होतंय.
Vlogger ki दुनियामध्ये तुमच्या सर्वांच्या मनापासून स्वागत आहे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ बघून तुम्हाला समज व्हिडिओ नाही.